Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
सुप्रसिद्ध अष्टांग योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन यांच्या 106व्या जयंतीनिमित्त शेवगावच्या दत्तभूमीत सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी बुद्ध पौर्णिमेला सायंकाळी 4 वाजता राज्य पातळीवरील योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन आध्यात्मिक व सामाजिक कार्य गौरव पुरस्काराचे वितरण होत आहे. यंदाच्या आध्यात्मिक पुरस्कारासाठी भालोद गुजरात येथील दत्त देवस्थानचे महंत परमपूज्य शरदचंद्र प्रतापे महाराज व देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा येथील जगदंबा मंदिर ट्रस्टचे संस्थापक प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे तसेच सामाजिक कार्य गौरव पुरस्कारासाठी डॉक्टर दिनेश झिरपे, डॉक्टर अभिजित बाहेती पुणे व डॉक्टर गौतम काळे अहिल्यानगर यांची निवड झाली आहे. सन्मानचिन्ह, मानपत्र व प्रत्येकी 11,000 रुपये रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. नाशिकचे परमपूज्य गजानन कस्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली व मुळशी जिल्हा पुणे येथील किमया आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य श्री स्वामी कृष्णा चैतन्य यांच्या हस्ते आध्यात्मिक पुरस्काराचे तर आमदार मोनिका राजळे व माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या हस्ते सामाजिक कार्य गौरव पुरस्काराचे वितरण होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन गुरुदत्त सामाजिक, सांस्कृतिक आणि कला व क्रीडा संस्थेचे अध्यक्ष अर्जुनराव फडके, सचिव फुलचंद्र रोकडे व प्रसिद्धी प्रमुख जगन्नाथ गोसावी तसेच साधक समूह व दत्त भक्तांच्या वतीने करण्यात आले आहे.